Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मराठीचे काही वाक्प्रचार इथे बघणार आहोत. आता इथे पूर्ण जे वाक्प्रचार आहेत माझ्याकडे या पुस्तकामध्ये, तर 170 वाक्प्रचार इथे आहेत. बघा, टोटल 170 वाक्प्रचार आहेत आणि त्यातील काही जे वाक्प्रचार आहेत ते मी इथे तुम्हाला अगोदर वाचून दाखवणार आहे आणि त्याचा अर्थ देखील इथे समजावून सांगणार आहे. ठीक आहे. तर पहिला जो वाक्प्रचार आहे तो आहे डोळे दिपणे. डोळे दिपणे म्हणजे काय, तर आनंदाने डोळे चमकणे. अतिशय आनंद झाल्यानंतर आपण डोळे दिपणे असा वाक्प्रचार वापरतो. त्यानंतर दुसरा आहे स्वाधीन होणे. स्वाधीन होणे म्हणजे काय, तर दुसऱ्याला एखादी वस्तू देणे किंवा त्याला सुपूर्द करणे. जाहीर करणे म्हणजे सर्वांना सांगणे. आभार मानणे म्हणजे कृतज्ञता व्यक्त करणे, धन्यवाद देणे. नंतर खजील होणे म्हणजे शरम वाटणे, लाज वाटणे, शरम वाटणे. आश्चर्यचकित होणे म्हणजे नवल वाटणे. मान्य करणे म्हणजे कबूल करणे. स्वैर हिंडणे. स्वैर हिंडणे म्हणजे काय, मोकाट हिंडणे, इकडे तिकडे कुठेही फिरणे म्हणजे मोकाट हिंडणे. भक्ष्य मिळवणे म्हणजे अन्न मिळवणे. बाचाबाची होणे म्हणजे शाब्दिक भांडण होणे, म्हणजे एकमेकाला काहीतरी शब्दांमध्ये बोलणे. त्यानंतर मन मोहून टाकणे म्हणजे मन गुंतून पडणे. सहाय्य करणे. सहाय्य करणे म्हणजे मदत करणे. काया झिजवणे म्हणजे दुसऱ्यांच्या भल्यासाठी कष्ट करणे. गौरव करणे, सन्मान करणे. भान हरपणे, गुंग होणे. सौजन्य दाखवणे, चांगुलपणा दाखवणे. आज्ञा पाळणे म्हणजे आदेश मानणे. त्यानंतर पुढचा जो वाक्प्रचार आहे बघा, वंदन करणे म्हणजे नमस्कार करणे. वेळ खर्च करणे, वेळ सत्कारणी लावणे. पसारा होणे, सॉरी पसार होणे. पसारा आणि पसारमध्ये फरक आहे बरं का. पसार होणे म्हणजे पळून जाणे, निघून जाणे. रंगून जाणे म्हणजे गुंग होणे, मग्न होणे. पांगापांग होणे म्हणजे काय, गर्दी विरळ होणे. नंतर भडीमार करणे. भडीमार करणे म्हणजे जोराचा मारा करणे. बाजू घेणे म्हणजे कड घेणे, म्हणणे पटणे. हुशारी येणे म्हणजे तरतरी येणे. त्यानंतर बरे वाटणे. नंतर तनतनणे. तनतनणे म्हणजे रागाने बडबडत जाणे. अभिवादन करणे म्हणजे काय, तर नमस्कार करणे. स्वागत करणे म्हणजे चांगल्या प्रकारे या म्हणणे, आनंदाने स्वागत करणे. ठीक आहे. मार्ग काढणे म्हणजे रस्ता काढणे, बाहेर पडणे. मलूल होणे म्हणजे निस्तेज होणे, कोमेजणे. करुणा उत्पन्न होणे म्हणजे दया उत्पन्न होणे. ठीक आहे. अपशब्द वापरणे म्हणजे वाईट शब्द उच्चारणे. सल्लामसलत करणे म्हणजे विचार विनिमय करणे. दर्शन घेणे म्हणजे पाहणे, भेटणे. हातपाय हलवणे म्हणजे काम करणे. ऐट दाखवणे म्हणजे रुबाब दाखवणे. शरीर राबवणे म्हणजे कष्ट करणे. खांद्याला खांदा लावून काम करणे म्हणजे एकमेकांना सहाय्य करून काम करणे. अभिमान वाटणे म्हणजे योग्य असा गर्व वाटणे. निश्चय करणे म्हणजे ठाम निर्धार करणे. वसाहत करणे म्हणजे वस्ती करणे.
धारण करणे. धारण करणे म्हणजे काय? अंगीकारणे, घालणे किंवा अंगीकारणे. हौस असणे. हौस असणे म्हणजे आवड असणे. नाद लागणे, आवड निर्माण होणे, छंद जडणे. हट्ट धरणे म्हणजे हेका धरणे. कौतुक वाटणे म्हणजे अप्रूप वाटणे. कुणाचं कौतुक वाटलं म्हणजे काय? अप्रूप वाटणे. स्फूर्ती मिळणे म्हणजे प्रेरणा मिळणे. हे आपण इथे 47 म्हणजे 47 वाक्प्रचार इथे बघितलेले आहेत. यानंतर अजूनही काही जे वाक्प्रचार आहेत, मी तुम्हाला म्हटलं की 170 वाक्प्रचार इथे पुढे आहेत. ठीक आहे. आता हे जे वाक्प्रचार आहे त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा इथे बघून तुम्ही लिहूसुद्धा शकता. ठीक आहे. मी पूर्ण वाक्प्रचार इथे तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे. तुम्ही या पद्धतीने त्याचा स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकता किंवा व्हिडिओ पॉज करून तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा वाचू देखील शकता. ठीक आहे. आता इथे 34 म्हणजे 34 वाक्प्रचार इथे झालेत. त्यानंतर पुढचे जे वाक्प्रचार आहेत बघा, 35पासून गची बाधा होणे म्हणजे गर्व होणे, यापासूनचे पुढे या पेजवरती टोटल किती वाक्प्रचार आहे बघा, 68 म्हणजे 68 वाक्प्रचार इथे आहेत. ठीक आहे. शेवटचा आहे डोळा असणे म्हणजे पाळत ठेवणे. त्यानंतर पुढे 69पासून आहे बघा, डोळा लागणे, झोप येणे. ठीक आहे. या पद्धतीने या पेजवरती टोटल 108 म्हणजे 102 एवढे वाक्प्रचार आहेत. पुढच्या पेजवरती 103पासून म्हणजे नाकी नऊ येणे, 103 नंबरचा वाक्प्रचार आहे म्हणजे त्रासून जाणे. 103पासून तर इथे जवळजवळ बघा 136 वाक्प्रचार आहेत या पेजवरती, 136पर्यंत. मुठीत असणे म्हणजे ताब्यात असणे. ठीक आहे. त्यानंतर पुढच्या पेजवरती 137पासून स्टार्ट होत आहे मरणाला मिठी मारणे, सॉरी, मरणाला मिठी मारणे म्हणजे स्वतःहून मरण पत्करणे. हे वाक्प्रचार या पेजवरती पुढे आहे. तर टोटल 170 हा आपला लास्ट नंबर आहे. हमरी तुमरीवर येणे म्हणजे भांडणाला सुरुवात करणे. एवढे वाक्प्रचार इथे आहेत. ठीक आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.